आगामी लोकसभा दोन हजार चोवीसचे भाजप, राष्ट्रवादी, अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट आणि मित्रपक्ष असे मिळून असलेली महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही कुठेही कमी पडणार नाही, असं प्रतिपादन महिला व बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी चेंढरे येथील भाग्यलक्ष्मी सभागृहात आयोजित भाजप पदाधिकारी मेळाव्यात केलं.
त्याच्यानंतर पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली त्यांना अवजड उद्योग मंत्री म्हणून संधी मिळाली. त्यावेळेला रायगड जिल्ह्यातलं झालेलं न झालेलं काम हे सुद्धा आपण सगळ्यांनीच त्या निमित्ताने पाहिलेलं आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर गेल्या चार साडेचार
यावेळी व्यासपीठावर पेणचे आमदार रवींद्र पाटील, भाजप महाराष्ट्र प्रदेश सदस्य राजेश मापरा, भाजपचे ज्येष्ठ नेते सतीश धारप, अलिबाग विधानसभा संघटक दिलीप भोईर, भाजप जिल्हा सरचिटणीस महेश मोहिते, उपाध्यक्ष वैकुंठ पाटील, सोपान जांभेकर, हेमंत दांडेकर, सरचिटणीस गीता पार्लेचा, ज्येष्ठ नेते गिरीश तुळपुळे आदी पदाधिकारी उपस्थित होते.
मी दहा वर्ष ज्या पक्षामध्ये होतो, ज्या पक्षाचं काम करत होतो, तिथे प्रामाणिक होतो. तिथे प्रामाणिक असताना त्याच वेळेला सन्माननीय.
आणि आपण त्या निमित्ताने निवडून येऊ शकला. त्याच्यानंतर पाच वर्षामध्ये मोदी साहेबांच्याच नेतृत्वाखाली त्यांना अवजड उद्योग मंत्री म्हणून संधी मिळाली. त्यावेळेला रायगड जिल्ह्यातलं झालेलं न झालेलं काम हे सुद्धा आपण सगळ्यांनीच त्या निमित्ताने पाहिलेलं आहे. त्यामुळे दोन हजार एकोणीसच्या पराभवानंतर गेल्या चार साडेचार वर्षामध्ये त्यांचा असलेला अल्प असा संपर्क आणि त्याचबरोबर त्यांची गेस्ट अपिअरन्स म्हणून मिळणारी आपल्याला या ठिकाणी कुठं ना कुठं दिसणारी जी काही वेळेला ते दिसतात, अनुभूती येत असते. आता गेल्या चार पाच महिन्यापासून ते अधिक प्रमाणामध्ये दिसत आहेत. मला दुर्दैव हे वाटतं की ज्यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये आपण निवडणूक लढवली त्या नेतृत्वाचा कुठंतरी आपल्याला विसर पडला आहे आणि आपल्या मनोगतामध्ये आपल्या पक्षश्रेष्ठींना कुठंतरी खुश करण्याच्या नादामध्ये ते मोदी साहेबांबद्दल सुद्धा कुठे ना कुठंतरी काही ना काही अपप्रचार, काही ना काही वेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करत असतात. याचा समाचार तर निवडणुकीचं एकदा आपण त्या निमित्ताने प्रचाराला आणखीन सुरुवात करू, वातावरण जसं तापेल तसा तसा आपल्याकडनं उल्लेख होईलच, त्या तपशिलात मी आज जाऊ इच्छित नाही. पण निश्चितपणाने आपण या ठिकाणी काम करत असताना महायुतीच्या प्रत्येक घटक पक्षाला समान न्याय हा आदरणीय तटकरे साहेबांच्या माध्यमातून मिळेल अशी हमी धारप साहेब मी आज साहेबांची प्रतिनिधी, खासदारांची प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी देते.